नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र दिनी मुख्यमंत्री फडणवीसांचे राज्याला संबोधन, राज्य विकासाचा आलेख उलगडला, देशात नाही तर जगातील प्रगत राज्य करण्याचा दावा. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली, जालन्याहून बीडला जात असताना आली भोवळ, संभाजीनगरच्या रुग्णालयात दाखल. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सावध राहावे, अजगर कधी गिळणार हे त्यांना कळणारही नाही, प्रकाश आंबेडकरांची मुख्यमंत्र्यांवर टीका. आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मराठीतून शुभेच्छा, गौरवशाली इतिहास आणि जनतेच्या धैर्याचाही केला उल्लेख. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला शासनाने प्राधान्य दिले असून येथील साधन सुविधांचा विकास करून विकसित जिल्हा अशी बीड जिल्ह्याची नवी ओळख घडवून यात नागरिकांनीही योगदान द्यावे असे प्रतिपादन राज्याचे उद्योग व सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी महाराष्ट्र दिनी केले. बीड येथील मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा आज श्री नाईक यांच्या हस्ते येथील पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने, पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांची प्रमुख उपस्थिती होती. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात प्राणांचे बलिदान देणाऱ्या एकशे पाच हुतात्म्यांसोबतच पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात प्राण गमावलेल्या नागरिकांना आपल्या भाषणात त्यांनी आरंभीच श्रद्धांजली अर्पण केली. ध्वजारोहणानंतर पोलीस दलाचे शानदार असे संचलन झाले. पोलीस, होमगार्ड, अग्निशमन दल यांच्या पथकाने यावेळी मानवंदना दिली. त्यानंतर विविध क्षेत्रातील पुरस्कार विजेते आणि जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते यांचा मंत्री महोदयांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पाटोदा तालुक्यातील येवलवाडी ग्रामपंचायतीतील सत्ता संघर्षात मोठी उलथापालथ घडवत सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्यावर आणलेला अविश्वासाचा ठराव एकशे पंच्याऐंशी विरुद्ध शून्य अशा मताने एकतर्फी जिंकत विरोधकांना भुईसपाट करत किशोर नागरगोजे यांनी ग्रामपंचायतीवर पुन्हा आपला झेंडा रोवला आहे. गेल्या काही दिवसांपासून येवलवाडीत सत्तेच्या कुरघोड्यांमुळे वातावरण चांगलेच तापले होते. मात्र एक मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घडामोडीत किशोर नागरगोजे गटाने राजकीय शह काटशहाच्या खेळात आपली बाजू मजबूत करत विरोधकांना आउट ऑफ the game केलं आणि विजय मिळवला. या विजयात ज्येष्ठ नेते अंबादास नागरगोजे यांची मार्गदर्शकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यांच्या राजकीय डावपेचांमुळे किशोर नागरगोजे यांची बाजी भारी पडली असून आमदार सुरेश अण्णांचा पट्ट्या अशी ओळख असणारे किशोर नागरगोजे यांनी गावकऱ्यांच्या विश्वासाचा किल्ला कायम राखला. विरोधकांना एकही मत न मिळाल्याने किशोर नागरगोजे यांचे वर्चस्व पुन्हा सिद्ध झाले असून या विजयामुळे गावातील नागरिक आनंद साजरा करत आहेत.
आष्टी तालुक्यात आज सकाळी मजुरांना घेऊन जाणाऱ्या पिकअपचे टायर फुटल्याने झालेल्या अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर तब्बल एकोणीस जण गंभीर जखमी झाले आहेत. आज दिनांक एक मे महाराष्ट्र दिनी गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास कडा ते देवी निमगाव रस्त्यावर सासू सुनेच्या माळाजवळ मजूर वाहतूक करणाऱ्या वाहनाचा टायर फुटून भीषण अपघात झाला. या वाहनातून एकूण बावीस मजूर प्रवास करत होते. त्यापैकी श्रावणी विक्रम महाजन वय चौदा वर्षे, ऋतुजा सतीश महाजन वय सोळा वर्षे आणि अजित विठ्ठल महाजन वय चौदा वर्षे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. त्याशिवाय दोघांची प्रकृती अत्यंत गंभीर असून त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर उर्वरित जखमींवर कडा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर कडा गावचे माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते अनिल तात्या ढोबळे तसेच धामणगावचे माजी सरपंच संजय गाडवे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने रुग्णालयात दाखल केले. तसेच कडा, धामणगाव, देवी निमगाव येथील ग्रामस्थांनी देखील तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला. बीड जिल्ह्यामध्ये रोजच कुठे ना कुठेतरी मारहाण किंवा खुनाच्या घटना घडत आहेत. आता बीड शहरातील धानोरा रोड, महात्मा फुले नगर भागात राहणाऱ्या दीक्षा कोरडे व त्यांच्या दोन मुलांना शेजारीच राहत असलेल्या दोघांनी जबर मारहाण केल्याची घटना घडली. कोरडे यांची मुले दारामध्ये खेळत असताना शेजारी राहणाऱ्या खेडकर यांनी शिवीगाळ केल्याने दीक्षा कोरडे या शिवीगाळ का केली असे विचारण्यासाठी गेल्या असता खेडकर व त्यांच्या पत्नीने दीक्षा कोरडे यांना जातिवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. ही घटना काल दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा आठ वाजता घडली. मारहाणीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. शेजारीच राहत असलेले वसंत खेडकर व त्यांची पत्नी दोघांनी मिळून कोरडे यांना जातिवाचक शिवीगाळ करत अमानुषपणे मारहाण केली. कोरडे यांच्या मुलालाही लांब फेकून दिल्याने त्यालाही मार लागला आहे. या मारहाणीत दीक्षा कोरडे यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती असून घटनेची माहिती समजताच रिपाईचे बीड तालुका अध्यक्ष श्री किशन तांगडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी काल रात्रीच बारा वाजता पीडित कोरडे कुटुंबियाची भेट घेत त्यांना धीर दिला. तर घरामध्ये कोणीही नसताना रात्रीच्या वेळी एखाद्या घरात घुसून जातिवाचक शिवीगाळ करत महिलेस मारहाण करणे ही कुठली मर्दुमकी अशा प्रकारची संतप्त प्रतिक्रिया देत या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी किशन तांगडे यांनी केली आहे. परभणी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असून कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, ऊर्जा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, युवकांना रोजगार या सर्व बाबींवर प्राधान्याने लक्ष देऊन जिल्ह्याचा विकास केला जाईल अशी ग्वाही राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण हे पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शुभेच्छा संदेश देताना त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या सीईओ नतिशा माथुर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. सर्व उपस्थितांना पालकमंत्री यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शालेय समिती उपाध्यक्ष आबासाहेब शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सावंत सर यांनी केले तर किसन तात्या गायकवाड आणि माजी ग्रामपंचायत सदस्य दत्ताभाऊ मिठे यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिन या विषयावर आपल्या मनोगतातून प्रकाश टाकला. शाळेची माजी विद्यार्थिनी राधाताई ज्ञानदेव गोळे यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर पदवी प्राप्त केल्याबद्दल बारसवाडा ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. राधाताई यांनी अतिशय खडतर असा शैक्षणिक प्रवास करत यश मिळवले असल्याने गावकऱ्यांना यावेळी अश्रू अनावर झाले होते. आभार प्रदर्शन खोंडे सर यांनी केले. याप्रसंगी कुलकर्णी सर, मुख्याध्यापक Jadhav sir, Gollar sir, Surekha Jadhav madam, anganwadi सेविका लताताई मुळे, गीताताई सुळे, सरपंच रामेश्वर खंडागळे, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, उपसरपंच गजानन सावंत, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.